आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो. कुठल्याही जाहिराती नाहीत, ॲड नाहीत, काही नाही. की जे मी ब्लॉगवर लिहिलंय ते तर्जमा करून मी स्वतःच्या नावाने पाठवतात, ते ऍक्सेप्टेबल नाही आहे. तिथे महाराष्ट्र तरी आहे ना.
आशिष कुलकर्णी, महाराष्ट्र माझा .com इथं ब्लॉगिंग करतो. सुरुवात केली महाराष्ट्र माझा .blogspot.com अगदी BSc करत असताना, म्हणजे एक 3 ते 4 वर्षापूर्वी चालू केला blog. लिखाण तसं अमॅच्युअर होतं, अजूनही अमॅच्युअरच आहे, पण मूळ विषय होता राजकारण आणि तंत्रज्ञान. या दोन विषयात रस असल्यामुळं तिथंच माझा blog अडकून राहत होता. मग आता मी काय केले, वेगवेगळे सेक्शन ॲड केले आणि जगभरातील लोकांना निमंत्रण पाठवते मी आता की तुमच्या आवडीचा विषय असेल तर या माझ्या ब्लॉगवरती येऊन लिहा, कारण तुम्ही महिन्यातून एक लेख लिहिणार तर तुम्ही पोहोचू शकणार नाही सर्वांपर्यंत. तर माझ्या ब्लॉगमध्ये या आणि पोहोचा सर्वांपर्यंत. तर असा माझा प्रयत्न चालू आहे. टेक्निकली जर कुणाच्या शंका असतील तर त्याला मी मदत करू शकेन. त्यामुळं माझा इथे यायचा हेतू होता की जर कुणाच्या टेक्निकल प्रॉब्लेम्स असतील, जसं की कोडिंगमध्ये काही प्रॉब्लेम येतोय, काही कोड इन्सर्ट करायचे आहेत किंवा ॲडव्हर्टाइजमेंट थ्रू ब्लॉगिंग पैसे कसे कमवायचे, तर या विषयावरती मी लोकांना काही म्हणजे सल्ला देऊ शकतो. त्यामुळं मी या ब्लॉगिंगच्या सेमिनारमध्ये आलो आज. ती गर्दी तर भरपूर होती, अपेक्षेपेक्षा खूपच जास्त होती आणि लोकांनी आपापली म्हणजे मुळात ज्यांचे blog आपण वाचतो त्यांची फक्त नावं माहीत होती, आज त्यांना प्रत्यक्षात पाहिलं, त्यांच्याशी गप्पा मारल्या, खूपच आनंद वाटला. आत्ता फक्त प्रत्यक्षात बोलतोय, उद्या ब्लॉगवरती आणखी लिखाणी एक्सचेंज होईल, त्यामुळे ब्लॉगिंगला आणखी वावच मिळेल याच्यातून.
मी पंकज जी नाव .com नावाचा blog चालवतो आणि हा ब्लॉगर्सची मीट घेण्यासंदर्भात जेव्हा आमच्या डोक्यात पहिला विचार आला तेव्हा असे एवढ्या 40-50 लोकांचा एक्सपेक्ट नव्हतं केलं, पण ज्यावेळी अनिकेतने पोस्ट टाकली तेव्हा साधारण 50 एक लोकांनी त्याला रिस्पॉन्स दिला होता. तर सगळे ज्यांना आम्ही ऑनलाईन भेटतो, त्यांच्या ब्लॉगवर कमेंट देतो, त्यांचे blog पोस्ट वाचतो, त्यांना प्रत्यक्ष भेटण्याचा अनुभव खूपच छान होता. म्हणजे डोक्याला भुनभुनणारा मराठी भुंगा म्हणजे कोण किंवा बेधुंद मनाच्या लहरी लिहिणारा कोण आहे, अशा बऱ्याच ब्लॉगर्सला भेटून फार मजा आली. त्यांचे ब्लॉगिंगचे अनुभव मिळाले. पुढेही काही चर्चा करण्यासाठी आम्ही एक ऑनलाईन फोरम बनवण्याचा विचार करतो. आम्ही अपेक्षा केली होती साधारण एक 8 ते 10 लोकं येतील, पण आज आमच्या रजिस्टरमध्ये तरी 56 लोकांचा काउंट आहे, तर अपेक्षेपेक्षा खूपच चांगला प्रतिसाद मिळाला.